Jalgaon शहरातील बॅग लिफ्टिंग करणारे आरोपी काही तासातच स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांच्या जाळ्यात. दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास जळगाव शहरातील दादावाडी जैन मंदिराजवळ बॅग लिफ्टिंग झाल्याचे बबन आव्हाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांना माहिती भेटताच त्यांनी सदर घटनास्थळी I D B I बँकेचे ए टी एमजवळ फिर्यादीस भेट घेऊन त्यांच्याशी सविस्तर विचारपूस केली असता मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस नव्याण्णव चौऱ्याहत्तरवरील तीन अज्ञात इसमांनी फिर्यादीचे I twenty कारच्या गाडीत बसलेला फिर्यादीचे मुलाचे लक्ष विचलित करून गाडीतील बॅगमध्ये ठेवलेले एक लाख वीस हजार रुपये किमतीचे बॅग गाडीतून चोरून नेल्याचे सांगितले. त्यावर बबन आव्हाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांनी पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय पोटे, सहाय्यक फौजदार रवी नरवाडे, विजयसिंग पाटील, संजय हिवरकर, अतुल वंजारी, पोलीस हवालदार राजेश मेंढे, हरिलाल पाटील, विजय पाटील, ईश्वर पाटील, महेश सोमवंशी, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा जळगाव अशांना कळवून तत्काळ मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस ई एच नव्याण्णव चौऱ्याहत्तरवरील तीन अज्ञात इसमांना शोध घेण्याबाबत आदेश दिले. त्यावरून सदर पथकाने तांत्रिक पद्धतीने व बौद्धिक कौशल्याचा वापर करून मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस नव्याण्णव चौऱ्याहत्तरवरील तीन अज्ञात इसम हे भुसावळकडे गेल्याचे समजल्याने त्यांचा पाठलाग करीत असताना भुसावळ गावापासून बोदवडकडे जाणाऱ्या रोडने जात असताना सदरचे इसम हे मोटरसायकलने पुढे जात असल्याबाबतची तांत्रिक माहिती मिळाल्याने त्यांचा पाठलाग सुरू ठेवला. त्यावेळी मोंढाळे गावाच्या पुढे साधारण एक किलोमीटर अंतरावर कच्च्या रस्त्याने त्यांनी त्यांची मोटरसायकलवर जात असताना वरील पथकाने त्यांना थांबवण्याचा इशारा व आवाज दिला. त्यांनी गाडी रस्त्यावर सोडून कपाशाच्या व मक्याच्या शेतामध्ये पडू लागले. त्याचवेळी वर पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी त्यांचा पाठलाग करून कापसाच्या व मक्याच्या शेतामधून तीन इसमांना ताब्यात घेतले. त्यावेळी त्यांना त्यांचे नाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव असे सांगितले. त्यावेळी त्यांना वरील गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारणा केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून एक लाख वीस हजार रुपये रोख रक्कम हस्तगत करण्यात आले. त्यांना रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेले मोटरसायकल हे पुढील तपासकामी जळगाव तालुका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, अशोक नखाते, अपर पोलीस अधीक्षक जळगाव, संदीप गावित, उपविभागीय पोलीस अधिकारी जळगाव, बबन आव्हाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.